गुजरातमधील प्रत्येक घरामध्ये या सीझनला कैरीचे गोड लोणचं बनते. परफेक्ट मेजरमेंट आणि पारंपरिक पद्धतीनं कैरीचं लोणचं कसं बनवायचं आज आपण इथं बघणार आहे. या व्हिडिओमध्ये कैरी आणि गुळाचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे किंवा या लोणच्यासाठी जो मसाला तयार करायचा आहे तो घरी कसा तयार करायचा आहे आणि वर्षभर टिकण्यासाठी काय काळजी घ्यायची आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यापूर्वी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Anita's Food Basket ला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपी पहिल्यांदा तुम्हाला येण्यासाठी बेल आयकॉन बटन प्रेस करा. वर्षभर टिकणारे हे लोणचे चपाती, ठेपला, ब्रेड यासोबत खूप छान लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी राजापुरी कैरी घेतलेली आहे. कैरी कडक बघून घ्यायची आहे. राजापुरी कैरी एवढ्यासाठी की ही कैरी आंबट अजिबात नसते. कैरी स्वच्छ धुवून पुसून त्याची साल काढून घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप नंबर 1, कैरीचा हिरवा भाग वरचा जेवढा काढून घेता येईल तेवढा काढायचा आहे. म्हणजे कैरी लवकर, लोणचं लवकर मुरते आणि कैरीचा हिरव्या भागाची कडवट चव येत नाही. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कैरीच्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. याचं कारण कैरीतलं आपण पूर्ण पाणी काढून टाकणार आहे, त्यामुळे जसजसं पाणी निघून जाईल तसं कैरीच्या फोडी आकसून छोट्या होतात. सगळ्या कैरीच्या 1 ते 1.5 इंचाच्या फोडी मी करून घेतलेल्या आहेत. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. कैरीच्या फोडी मोठ्याच ठेवायच्या म्हणजे खाताना पण त्या खूप छान लागतात. सर्व कैरीच्या फोडी मी एका स्टीलच्या कोरड्या पातेल्यात ट्रान्सफर केलेल्या आहेत. कैरीच्या कोयीलगतचा जो भाग आहे जो स्क्रीनवर तुम्हाला दिसतो तो तुम्ही यामध्ये घालू शकता, अदरवाईज तुम्ही बाजूला काढून त्याचं दुसरं काही करू शकता. 1 टेबलस्पून होईल इतकं मीठ आणि 1 टीस्पून होईल इतकी हळद घालून ह्या फोडींना आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हळद मीठ लावणं सोयीचं जावं म्हणून पातेल्यातल्या फोडी आपल्याला शेक करायच्या आहेत किंवा टॉस करायच्या आहेत. खालच्या फोडी वर आल्यानंतर मी अजून 1 टेबलस्पून मीठ घातलेलं आहे. म्हणजे इथं मी टोटल 2 टेबलस्पून मीठ आणि 1 टीस्पून हळद घातलेली आहे. हळद मीठ लावून सगळ्या फोडी 24 तासासाठी आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. 24 तासाच्या दरम्यान मधून मधून अशा फोडी आपल्याला शेक करायच्या आहेत. त्यातील पाणी अजिबात काढायचं नाही. आता या लोणच्यासाठी लागणारा मसाला घरी कसा बनवायचा ते बघूया. इथं मी मेथी घेतलेली आहे. मिक्सरमध्ये पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत आपल्याला बारीक करून घ्यायचे. मेथीची जास्त पावडरही करायची नाही आणि मोठंही करायचं नाही. इतकं स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बारीक झाल्यानंतर ते सुपामध्ये घालायचं आणि आपल्याला व्यवस्थित पाखडून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे, पण मेथीचा नेमका कोणता भाग आपल्याला लोणच्याला घ्यायचा आहे हे कळणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे.
मेथी पाकडून जो पुढची पावडर आहे ती आत्ता आपल्याला या लोणच्यामध्ये नको आहे. हे सर्व पाखडल्यानंतर आपल्याला पेपरवरची पावडर, सुपातला पुढचा भाग असलेला मेथीचा रवा आणि सगळ्यात मागचा जाडसर मेथी असे तीन प्रकार मिळतील. यातला आपल्याला जाडसर भाग सुद्धा नको आहे आणि पेपरवरची पावडर सुद्धा नको आहे. सुपामध्ये पुढच्या बाजूला असलेला मेथीचा जाडसर रवा आपल्याला पाहिजे आहे. हा बघा, असा परफेक्ट मेथीचा रवा आपल्याला पाहिजे आहे. गुजरातमध्ये असा गोड लोणच्याचा मसाला मार्केटमध्ये सुद्धा तयार मिळतो, पण घरी बनवणं सुद्धा सहज सोपं आहे. आता आपण धणे पल्स मोडवर बारीक करून घेऊया. धणे मी कसे बारीक केलेले आहेत ते तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवत आहे. या धण्याची फार बारीक पावडरही झालेली नाही आणि एकदम जाडसर अखंड धण्याची डाळ दिसेल असं सुद्धा नाहीये. मगाशी आपण सुपामध्ये मेथी जशी पाकडून घेतली तसंच सेम अगदी धणे सुद्धा पाकडून घेणार आहे. ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे हे लोणचं खाल्लेलं आहे त्या सगळ्यांनी हा मसाला कसा तयार करायचा हे डिटेल सांगण्यासाठी सांगितलं होतं, म्हणून हा व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे, पण लोणच्याचा मसाला कसा तयार करायचा हे कळणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. वजनाने हलकी असलेली धण्याची जी साल आहे ती आपल्याला यामध्ये नको आहे, जी पाखडल्यावर पुढच्या बाजूला येते स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. मी काही सांगण्यापेक्षा स्क्रीनवर तुमचं लक्ष राहू दे, म्हणजे सुपामध्ये आपण नेमकं काय करायला लागलोय ते तुम्हाला डिटेल समजेल. पुढचा जो भाग आहे तो आपल्याला नको आहे, तो काढून टाकलेला आहे. आणि सुपामध्ये ओव्याच्या आकाराची जी धण्याची डाळ आहे ती आपल्याला घ्यायची आहे, एकदम परफेक्ट स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. म्हणजे इथं धण्याची डाळ आणि मोहरीची डाळ साधारण एकसारख्या आकाराची असावी. आता सेम याच पद्धतीने आपण बडीशोप वापरणार आहे, त्याची सुद्धा आपल्याला डाळ करायची आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे बडीशोप एकदा बारीक करायच्या आधी खाऊन बघायची. ती जर बडीशोप चवीला चांगली असेल तरच वापरायची. बऱ्याच वेळा बडीशोप कडवट असण्याची शक्यता असते, त्यामुळे पूर्ण लोणचं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून बडीशोप एकदा खाऊन चेक करायची. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बडीशोप पण आपल्याला पाखडून घ्यायची. पुढची पावडर सुद्धा इथं आपल्याला नको आहे आणि मागचा जाडसर भाग सुद्धा आपल्याला नको आहे आणि मधली जी आपल्याला रव्यासारखी डाळ जी आहे ती आपल्याला पाहिजे आहे. बडीशोप पाकडताना पुढच्या बाजूला बऱ्याचशा काड्या येतात, त्या आवर्जून काढून टाकायच्या. स्क्रीनवर लक्ष राहू दे. मेथीची जाडसर डाळ आहे ती आमटीसोबत लावावी आणि जी पावडर आहे ती फोडणीमध्ये घालावी, म्हणजे आमटी चवीला छान होते. बडीशेपची जी पावडर आहे ती आपण पाखडून काढलेली आहे. आता घोळून आपण पुढचा जाडसर भाग सुद्धा बाजूला काढायचा आहे. ओव्याच्या आकाराचीच बडीशेप आपल्याला बाजूला एकत्र करून घ्यायची आहे. इथं सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे मेथी, धने आणि बडीशोप आपल्याला एकाच आकाराचे असायला पाहिजेत. इथं आपली बडीशोपची डाळ तयार आहे, अगदी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एकदम परफेक्ट.
आता मोहरीची डाळ आपल्याला फक्त पल्स मोडवर एकदाच बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे डाळ फक्त आपल्याला मोडायची आहे, ही डाळ पाखडायची नाही. 24 तासानंतर सगळ्या आपण फोडी बघूया. फोडीना भरपूर पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. यासाठी मी जी गाळणी वापरलेली आहे आणि पातेलं वापरलेलं आहे ते पण स्वच्छ आणि कोरडे आहे. कोणतंही लोणचं करताना भांडी आणि हात स्वच्छ आणि कोरडे असायला हवेत. सगळ्या फोडी मी गाळणीवर गाळून घेतलेल्या आहेत आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला असंच गाळणीवर ठेवायचं आहे. हे खाली गाळलेलं पाणी आहे ते आता आपल्याला नको आहे. त्याचं पण खरं तर लोणचं घातलं जातं, पण त्याचा व्हिडिओ परत कधीतरी नक्की बघू. लोणच्याची फोड स्क्रीनवर बघू शकता, थोडीशी मऊ झालेली आहे आणि अशीच आपल्याला पाहिजे आहे. ज्या डाळी करून घेतलेल्या आहेत त्या जवळून मी दाखवते. धने, मोहरीची डाळ, बडीशोप आणि मेथीची डाळ. खरं तर हा रवा आहे पण याला डाळच असं म्हटलं जातं. इथं आपल्या सगळ्या डाळी तयार आहेत. एक नजर जवळून मी टेक्स्चर दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला हे सगळं कितपत बारीक करायचं आहे. असा मसाला तयार करून तुम्ही 2-4 दिवस आधी सुद्धा ठेवू शकता, म्हणजे लोणचं घालायच्या दिवशी अजिबात घाई होणार नाही. सर्व डाळींचा आकार हा अगदी एकसारखा आहे. कैरीच्या फोडींचं पाणी निथळल्यानंतर कॉटनच्या कापडावर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे थोड्या थोड्या अंतरावर फोडी आपल्याला सुकायला घालायच्या आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची टीप की याच्यासाठी फॅन लावायचा नाही आणि हे उन्हात सुद्धा वाळवायचं नाही. लक्ष देऊन बघितलं तर फोडींचा आकार हा आता कमी झालेला आहे आणि मऊ सुद्धा झालेले आहेत. लोणच्यासाठी आपल्याला लवंग आणि मिरे लागणार आहेत. इथं आपला लोणच्याचा मसाला सगळा तयार आहे. आता लोणचं घालायचं कसं ते बघूया. महत्त्वाची टीप, लोणच्याचा मसाला तयार करताना ही स्टेप करताना स्टीलच्या भांड्यातच तयार करायची. डब्याच्या कडेच्या बाजूने मी धन्याची डाळ, मोहरीची डाळ, बडीशोप आणि मेथीची डाळ लावून घेतलेली आहे. सिक्वेन्स मागं पुढं झाला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. धने आणि बडीशोपची जी पाखडून पावडर निघालेली आहे त्याचा वापर थालीपीठ, पराठे आणि भाज्यांसाठी तुम्ही करू शकता. इथे सगळ्या डाळी मी डब्यामध्ये व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत. मिरी आणि लवंग यावरच टाकून घ्यायची आहे. या डब्यावर गच्च झाकण बसेल असं ताट मी इथं तयार ठेवलेलं आहे. फोडी सुद्धा आपल्या सगळ्या व्यवस्थित तयार आहेत. आता इथं लोणच्यासाठीचं आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल मी तिकडे गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथं आळं जे करून मध्ये जागा ठेवलेली आहे त्याच्यामध्ये बरोबर 1 टीस्पून होईल इतकं मी हिंग पावडर घातलेली आहे. जे व्ह्युअर्स हिंगडी वापरतात त्यांनी एक हरभऱ्या इतकी हिंगडी चपटी करून मध्ये ठेवायची आहे. तेल जरासं धूर निघेल इतकं मी गरम केलेलं आहे. एक वाफ त्याची जाऊ दिलेली आहे आणि ती हिंगावर घालून लगेचच आपल्याला झाकण लावायचं आहे. 15 मिनिटांनी झाकण काढायचं आणि सगळा मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा. घरभर हिंगाचा वास सुटलेला आहे.
हा मसाला हाताला आता कोमट लागत आहे, पूर्ण थंडही नाही आहे आणि अगदी गरमही नाही आहे. या स्टेजला आपल्याला हळद, मिरची पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. सगळे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. नंतर ते हाताने मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळ्या मसाल्याला तिखट मीठ व्यवस्थित लागेल. इथं मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळं लोणच्याला रंग एकदम सुरेख येतो. गूळ घेतलेला आहे, गूळ व्यवस्थित चिरून घेतलेला आहे आणि तो स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे फोडीमध्ये मिक्स करायचा आहे. फोडी, थोडा गूळ, थोडा मसाला, परत थोडा फोडी, थोडा गूळ आणि मसाला असं मिक्स करायचं आहे. गूळ आणि मसाला फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. 4 ते 5 दिवसांनी सर्व गूळ फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. झाकणाच्या ऐवजी याला एखादं पांढरं शुभ्र कापड बांधलं तरी सुद्धा चालेल, पण झाकण लावून ठेवलं तर 1-8 दिवसांनी रोज हलवता येईल. दुसऱ्या दिवशी गूळ थोडा थोडा विरघळलेला आहे, पण गुळाचे अजून थोडेसे खडे शिल्लक आहेत. एकदा व्यवस्थित हलवून परत ठेवायचं आहे. 4 ते 5 दिवसात गूळ पूर्ण विरघळतो आणि लोणचं खाण्यासाठी तयार होते. 5 दिवसांनी इथं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. स्क्रीनवर त्याचा रंग बघू शकता, त्याचा टेक्स्चर बघू शकता. रस इतका परफेक्ट झालेला आहे. याच्यासाठी कैरीच आणि गुळाचं मेजरमेंट जे दिलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. रूम टेम्परेचरला हे लोणचं वर्षभर आरामात राहते. फ्रीजमध्ये ठेवल्यास रंग सुद्धा त्याचा अजिबात बदलत नाही. इथं माझं गुजराती पद्धतीचं कैरीचं गोड लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं चवीला एकदम अप्रतिम लागते. अगदी विश्वास ठेवून 100% खात्रीने लोणचं हे करून बघा. मला खात्री आहे हे लोणचं सुद्धा तुम्हाला नक्की आवडणार. इथं माझ्या कैरीच्या गोड लोणच्याची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.